तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Buldhana जिल्ह्याच्या संग्रामपूर तालुक्यातील वरवट बकाल येथील सातपुडा कॉलेजजवळ दिनांक तेवीस ऑगस्टच्या रात्री दहा वाजता रात्रीचे अवैध वाळू वाहतूक करणारे दोन ट्रॅक्टर व केळीने भरलेल्या आयशरच्या जबर धडकेत आयशरमध्ये बसलेल्या एकाचा जागीच मृत्यू झाला आहे. याबाबत आयशरचे मालक प्रवीण श्रीकृष्ण म्हसाड, राहणार जळगाव जामोद तामगाव यांनी पोलिसात दिलेल्या फिर्यादीनुसार मुक्ताईनगर येथून केळीचा माल भरून छत्तीसगडकडे जाणाऱ्या एम एच अठ्ठावीस बी बी अडोतीस अठ्याहत्तर या क्रमांकाचे आयशर हे वरवट बकाल येथील सातपुडा कॉलेजजवळ समोरून एका कारमागे एक भरधाव वेगात वाळूने भरलेल्या दोन ट्रॅक्टर ट्रॉलीच्या चालकाने त्याच्या ताब्यातील वाहन भरधाव वेगाने निष्काळजीपणे समोर असलेल्या ट्रॅक्टरला ओव्हरटेक करून समोरून येणाऱ्या आयशरला जोरदार धडक दिली. या धडकेमुळे डाव्या बाजूचा दरवाजा उघडल्याने त्या बाजूला बसलेला क्लीनर दीपक प्रभातसिंग पवार हा गाडीच्या खाली पडला. ही धडक इतकी जोरदार होती की आयशर व ट्रॅक्टर पलटी झाले. त्यात दीपक प्रभातसिंग पवार हा गाडीखाली दबल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच तामगाव पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी जेसीबी आणि तेथे हजर असलेल्या लोकांचे मदतीने मृतक दीपक प्रभातसिंग पवार याला बाहेर काढले व प्रेत पुढील कार्यवाहीकरिता ग्रामीण रुग्णालय वरवट बकाल येथे घेऊन गेले. घडलेल्या या घटनेमुळे रात्री बेरात्री सर्रास होणाऱ्या वाळू वाहतुकीने महसूल प्रशासनाच्या निष्काळजी व बेजबाबदारपणामुळे नातेवाईक व लोकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. मृतकाच्या नातेवाईकांनी बराच वेळ शवविच्छेदन करण्यास नकार देत रोष व्यक्त केला. या घटनेचा अधिक तपास ठाणेदार राजेंद्र पवार यांच्या मार्गदर्शनात तामगाव पोलीस करीत आहेत. M C N news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, वरवट बकाल.
आमच्या भावाचा पंचनामा व्यवस्थित केलेला नाही आहे. तिथं जे रेती होती, दुसरं ट्रॅक्टर होतं, ते तिथून नाही आहे, तिथं गायब आहे. त्यातली रेती गायब आहे. त्यातला जो माल होता, केळीचा माल होता, तो गायब आहे. तिचा कोणता व्यवस्थित पंचनामा केला नाही आहे. बॉडी काढली, डायरेक्ट इथं पंचनामा हे आहे, पोस्टमॉर्टमसाठी आणली आहे ना, बेवारसी आणली आणि कोणाला फोन नाही, काही नाही, काही नाही, कुठं काही हे नाही आहे. हा ड्रायव्हर माणूस आहे, व्यवस्थित चालवणार आहे, हेवी लायसन वगैरे सर्व गोष्टी आहेत आणि तरी या यानं कोणतीच केअर घेतलेली नाही आहे. माझं म्हणणं असं आहे की याच्यावर लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी आणि नियमानुसार जेवढ्या जणांना याच्यात इन्व्हॉल्व आहेत त्या सर्वांवर कारवाई करण्यात यावी, माझी एवढी विनंती आहे.